बघ आला आला किटकॅट दिसलं की ह्याचं पार
खायचं बा ना, खायचं का? बघ आपल्या पप्पाने आणलं आणि दिलंच नाही मम्मानं. तू न ठेव ना डन.
खायला लयच आवडतं त्याला, माहिती आहे का?
कॅडबरी हा प्रकार लय आवडतो भाऊंना.
सोडा दे बागू बावने, तुला पण आणली. तिघाला तीन आणले तो तिच्या हातात एक, तुम्हाला तिघा जणांना तीन. कोण खाणार आहे बघा भाऊ तुमचं तुम्हीच.
सगळ्यांनी मम्माला थोडी थोडी द्या.
चुकून मम्मी तुम्हाला थोडी थोडी देईन रे.
<laughs>
ते रॉंग वाक्य वापरले मम्माने.
नाही हा भुंगाल, तुला माहिती आहे ना.
ए नाराज झाला होता ना Babdya, म्हणून आणले है ना बबड्या?
अचूबाई नाना जुने म्हणून आणि ना होय बाबानी आपण या.
हा
आणि आजचे म्हणे ना का नाना जुने म्हणा, मी मम्माची नाना नसतो, मी लगेच गोन होतो म्हणा. आजची काही गणच नाही गिफ्ट फिफ्टची म्हणा म्हणा. हो.
नीट झालं ते. चला फोडा, चला पटकन. हम्म. हम्म. चल खा बाब्या थोडं. त्याला नॉर्मल ते, नॉर्मल म्हणजे नॉर्मल उगा ते फक्त कसं त्याचे मन नको मोडायला, नॉर्मल दे Babdya खा.
आला. <laughs>
हां घे बघ आता, एकदम थोडा थोडा, एकदम म्हणजे नसल्यासारखाच थोडा.
बबडी धर.
बब्या
आला.
बारीक बारीक बारीक, त्याच्यापेक्षा बारीक, त्याच्यापेक्षा बारीक एकदम. हां बस झालं Babdya, एवढाच खा बाळा, बस झालं बाळा. आता नको त्याला, लय आवडते त्याला. ह्याला ह्यांना नाही आवडत.
हे फक्त जवळ येतात काय बघण्यासाठी.
बस झालं बब्या,
बस जास्त नाही खायची,
अजिबात नाही.
नाही तर मग टुचूक करून आणावं लागतं, त्यामुळे जास्त नाही खायची.
हम्म. लक्षच असते त्याचं बरोबर परफेक्ट.
छंपी छंपी बाबू इथे खाली खाऊ
झाला Babdya, नीट झाला. गेला आईवरचा राग गेला का Babdya?
इथलं इथं खाऊ दे मग.
गेला ना बबी? हे बब्या, Babdya आईवरचा राग गेला ना? बर बर गेला गेला गेला. हुशार असतं पोरग. मग त्यासाठीच आणलं होतं तुला, आवडतं कॅडबरी आवडते ना Babdya? ए हिरो बघ कसा चालतोय तोऱ्यात, त्याला माग माग करायला होतो रे तो, लय हुशार आहे Babdya.
कसं बाबी?
गेला ना राग आता बब्या? राग गेला ना? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. झाला गोड झाला. आईचं आईचे आईचं आणि तुझं समेट झालं बाबा आता. चला, मिटलं भांडणं, मिटले दोघा जणाचे. तुझ्या आणि आईचे भांडणं मिटले ना बाब्या? हो <laughs> हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल बाबा, मिटले मिटले, एकदाचे भांडणं मिटले. आता नाराज नाही ना आईवर? नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, हां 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 ठीक आहे. कॅडबरी दिली की आई गोड आहे ना? नॉर्मल खाल्ली हो, नॉर्मल. उगा ते कसं मन मोडायला नको म्हणून त्याचं कसं लक्ष आहे, लक्ष असतंच कायम. हो बाब्या, झालं ना आता बबी? झालं ना? चल येऊ का मी बाळा?
तोंड धुवायला लागला.
हम्म, झालं आता, झालं झालं. आईवरचा राग गेला आणि सारच झालं.
अच्छा बाय.